आगामी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त ठाणे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अवैध शस्त्रे बाळगणारे व विक्री करणारे तसेच अवैध गावठी दारू निर्मिती व विक्री करणारे यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना गुन्हे शाखेचे अधिकारी यांना दिल्या होत्या. गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी विशेष मोहीम राबवून त्यांनी अहोरात्र मेहनत केली असून त्यांचे मेहनतीस यश प्राप्त झाले असून अवैध अग्निशस्त्रांचे संबंधात अनेक ठिकाणी छापा मारून कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस उप आयुक्त गुन्हे ठाणे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध दोन गुन्हे ठाणे राजकुमार डोंगरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे ठाणे शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रतिबंध गुन्हे ठाणे शहर धनाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सर्व घटक कक्षाचे सर्व अधिकारी व अंमलदार यांनी संयुक्तिकरित्या उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदर कारवाईमध्ये गावठी बनावटीचे एकूण पंधरा पिस्टल व अठ्ठावीस जिवंत काडतूस असा एकूण सात लाख पाच हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच अवैध गावठी दारू निर्मिती व विक्रीच्या संदर्भात गुन्हे शाखेचे सर्व घटकांनी ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाचे हद्दीत एकूण अठरा हातभट्ट्या उद्ध्वस्त करून त्यात एकूण पन्नास हजार लिटर वॉश व गावठी दारू असा एकूण पंचवीस लाख तीस हजार रुपयांचा माल नष्ट केला आहे. तसेच गावठी हातभट्टी दारू तसेच अवैधरित्या विदेशी दारू विक्री करण्याबाबत एकशे एकतीस कारवाया करून त्यांच्याकडून एकूण नऊ लाख रुपयांची पाच हजार तीनशे बावन्न लिटर दारू पकडण्यात आलेली आहे.
निवडणूक आयोग यांनी केलेल्या सूचनानुसार तसेच माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डोंगरे सरांनी आदेशित केल्यानुसार क्राईम ब्रँचकडून अवैध शस्त्रसाठा असेल, अवैध दारूसाठा असेल किंवा ज्या बाकीच्या इलिगल ॲक्टिव्हिटी आहेत याच्या अनुषंगानं कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्तांचे आदेश होते. त्या अनुषंगानं अपर पोलीस आयुक्त ठाणे गुन्हे शाखा पंजाबराव उगले सर आणि पूर्ण आमची क्राईमची टीम याच्यावरती वर्कआउट करत असताना वेगवेगळ्या युनिटने ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाई अंतर्गत जवळजवळ पंधरा अवैध अग्निशस्त्र, पिस्टल आणि रिव्हॉल्वर पंधरा आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस राऊंड आपण हस्तगत केलेले आहेत. तसेच इतर कारवाईमध्ये अठरा अवैध गावठी दारूभट्ट्या याच्यामध्ये आपण उद्ध्वस्त केलेल्या आहेत. याच्यामध्ये जवळजवळ एकोणपन्नास हजार लिटर गावठी दारू आपण त्याच्यामध्ये नष्ट केलेले आहे. त्याची जवळजवळ किंमत पंचवीस लाख तीस हजार एवढी होती. तसंच जे विदेशी दारू विक्री आहे याच्यामध्ये सुद्धा आपण काही रेड केलेले आहेत, काही गाड्यामधून सीज केलेलं आहे.
हे जवळजवळ एक एकशे एकतीस कारवाया आपण ठाणे गुन्हे शाखेकडून करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार तीनशे बावन्न लिटर दारू आपण पकडण्यात आलेली आहे. याची किंमत जवळजवळ नऊ लाख रुपये आहे. वेगवेगळ्या युनिटनी अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. ए सी पी तिन्ही आमचे ए सी पी शेखर बागडे साहेब, ए सी पी डोंगरे साहेब आणि ए सी पी क्षीरसागर साहेब यांच्या वेगवेगळ्या टीम्स याच्यामध्ये कार्यरत होत्या आणि प्रत्येक टीमनं एकदम चांगली कामगिरी करून या निवडणुकीच्या अनुषंगानं ही कारवाई केलेली आहे. आणि पुढच्या दिव काही दिवसात आचारसंहिता चालू आहे, त्यामध्ये ही कारवाई चालू राहणार आहे. त्यामध्येही काही आपल्याला वेपन सीझर आहेत किंवा इलिगल लिकरच्या कारवाई होणार आहे, तेही आपण प्रेसला देणार आहोत पुढे जाऊन. तर या वेगवेगळ्या ज्या कारवाई आहेत त्याच्यामध्ये घटक एक सचिन गायकवाड साहेब सिनियर पी I त्यांच्या टीमने पाच गावठी पिस्टल आणि चार जिवंत राऊंड पकडलेले आहेत. घटक दोनचे पी I Sonawane साहेब त्यांच्या टीमने दोन गावठी पिस्टल आणि दोन जिवंत राऊंड पकडलेले आहेत. घटक पाच वागळे इस्टेट सलील भोसले साहेब यांच्या टीमने एक गावठी पिस्टल आणि सात राऊंड पकडलेले आहेत. घटक तीनचे अजित शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने तीन गावठी पिस्टल आणि सात राऊंड पकडलेले आहेत. घटक चार अशोक कोळी साहेब आणि त्यांच्या टीमने दोन गावठी पिस्टल आणि चार जिवंत राऊंड याच्यामध्ये हस्तगत केलेले आहेत. खंडणीविरोधी पथक ज्याचा चार्ज सध्या ए सी पी शेखर बागडे यांच्याकडे आहे, त्यांच्या टीमने दोन गावठी पिस्टल आणि एक जिवंत राऊंड असे पकडलेले आहेत. मध्यवर्ती गुन्हे शोध कक्ष संजय शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने एक गावठी बनावटी पिस्टल आणि चार जिवंत राऊंड असा मुद्दे म्हणजे मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आमच्या तिन्ही ए सी पींच्या हे वेगवेगळ्या टीम्स यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. तर यामध्ये आणखीनही कारवाई झाल्यास आपल्याला सूचित करण्यात येईल.